चाळीसगाव तालुका विकासह ग्रामोद्योग संस्थेच्या चेअरमनपदी किसनराव जोर्वेकर तर व्हाईस चेअरमनपदी हिम्मत निकम यांची बिनविरोध निवड. चाळीसगाव, जून 25. चाळीसगाव तालुका विकास सहकारी ग्रामोद्योग संस्थेच्या चेअरमनपदी किसनराव जोर्वेकर आणि व्हाईस चेअरमनपदी हिम्मत निंबा निकम दहिवद यांची बिनविरोध निवड झाली आहे. संस्थेच्या कार्यालयात जून 25 रोजी सकाळी झालेल्या निवडणुकीत ही निवड प्रक्रिया पार पडली. सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था, चाळीसगाव येथील दीपक परदेशी यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जबाबदारी पार पाडली. निवडणूक प्रक्रियेदरम्यान चेअरमन पदासाठी किसनराव जोर्वेकर आणि व्हाईस चेअरमन पदासाठी हिम्मत निकम यांचेच एकमेव अर्ज दाखल झाले. त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक परदेशी यांनी दोघांचीही बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले. यावेळी संस्थेचे संचालक संदीप विश्राम चव्हाण, अनिल रघुनाथ बोरसे, दिलीप पांडुरंग पवार, संजय गबाजी सोनार, दगडू रूपचंद ढगे, गणेशबापू सोनवणे, सौ. सुनीता भीमराव खलाणे आणि सौ. संगीता कैलास मांडोळे उपस्थित होते. किसनराव जोर्वेकर आणि हिम्मत निंबा निकम यांची दुसऱ्यांदा बिनविरोध निवड झाली आहे. याआधी सन 2018मध्येही ते संस्थेचे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन म्हणून निवडले गेले होते. नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक परदेशी आणि उपस्थित संचालकांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच संचालक मंडळाच्या वतीने किसनराव जोर्वेकर आणि हिम्मत निकम यांनी निवडणूक निर्णय अधिकारी दीपक परदेशी यांचेही पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.